नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आगामी येणाऱ्या तुमच्या CTET परीक्षेसाठी एक दर्जेदार असा संदर्भ ग्रंथ आज आपण इथं घेऊन आलेलो आहोत. टीईटी परीक्षा तुम्ही दिलेली असेल आणि डेफिनेटली टीईटी परीक्षेसाठी तुम्हाला जी आपली पुस्तकं मी इथं सजेस्ट केली होती त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा झालेला आहे. आणि आता जी तुमची CTET परीक्षा होणार आहे तर या CTET परीक्षासाठी अशाच आपल्या एका दर्जेदार पुस्तकाची ओळख करून देण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. लक्षात घ्या, तर केंद्रीय शिक्षक पात्रता जी तुमची CTET ची परीक्षा आपण म्हणतो, तर या CTET परीक्षेमधील मराठी भाषा पेपर एक आणि पेपर दोन चा जो नवीन अभ्यासक्रम आणि पूर्वीचे जे तुमचे पेपर झालेले आहेत, आपण म्हणतो की कोणतीही परीक्षा द्यायची तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, ज्याला आपण पीवाय क्यू म्हणतो, तर ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करणं खूप जास्त गरजेचं असतं. सो तुम्हाला इथं नवीन अभ्यासक्रमानुसार हे पुस्तक मिळत आहे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरच्या आधारे तुम्हाला या पुस्तकामधून तुमचा जो विषय आहे तो विषय कव्हर करता येणार आहे. तर सगळ्यात महत्वाचं हेच असतं, लक्षात घ्या, पीवाय क्यू जे आपण म्हणतो ना, तर हे पीवाय क्यू एकत्रितपणे आपल्याला अभ्यासासाठी मिळणं खूप जास्त गरजेचं असतं. कधी कधी काय होतं, आपण पीडीएफ थ्रू अभ्यास करायला लागतो, पण पीडीएफ मधून आपलं पीवाय क्यू विश्लेषण जे आहे ना ते प्रॉपर पद्धतीनं होऊ शकत नाही. सो अशा पद्धतीची आपली जी पुस्तकं आहेत या पुस्तकामधून तुम्ही प्रॉपर पीवाय क्यू चा अभ्यास करू शकता. आणि सोबतच तुम्हाला इथं साडेसातशे प्रश्न बावन्न आकलनपर उतारे स्पष्टीकरणासह मिळत आहे, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्या पन्नास प्रश्नपत्रिका. तर या पन्नास प्रश्नपत्रिका जर तुम्ही एकत्रित सॉल्व्ह केल्या, सतत रिवाइज केल्या, तर CTET परीक्षेमध्ये तुम्ही खूप चांगला स्कोअर करू शकता. पुस्तक लिहिलेलं आहे शशिकांत अन्नदाते सर, स्वाती शेटे मॅडम यांनी. पुस्तकाची वैशिष्ट्ये बघा, नवीन अभ्यासक्रमानुसार चर्चात्मक आणि वस्तुनिष्ठ मांडणी आहे. आकृत्या, तक्ते, पॉइंट्सद्वारे परीक्षाभिमुख विवेचन आहे, म्हणजे परीक्षेच्या आधी तुम्हाला रिव्हिजन करायला सोपं जाईल. पीवाय क्यू मधून तुम्ही सराव करू शकता, अचूकता, संकल्पना, स्पष्टता. Okay, T E T, TET, K V S, N V S या शिक्षक भरतीसाठी तुम्हाला हे पुस्तक अतिशय उपयोगी ठरणार आहे. म्हणजे हे पुस्तक फक्त CTET साठीच नाही तर टीईटी आणि टेट परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला मदतीला लागणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे पुस्तक आपल्याला आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती मिळेल, लक्षात घ्या. पुस्तकाची किंमत आहे चारशे पन्नास रुपये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकाची लिंक मिळून जाईल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट पुस्तक परचेस केलं तरी चालेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता बघा, इथं तुम्हाला CTET परीक्षेबद्दल व्ही एस क्षीरसागर सरांचं मनोगत दिलेलं आहे की बाबा CTET परीक्षा जी असते ती कशा पद्धतीने घेतली जाते, बरोबर. आणि या CTET परीक्षे परीक्षेबद्दल मराठी भाषेबरोबर हिंदी आणि इंग्रजी भाषेचं पण महत्व सरांनी इथं सांगितलेलं आहे. सो हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला इथं महत्वाचं राहणार आहे. ठीक आहे. आता पुस्तक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की मॅडम आम्हाला पुस्तकामधून कोणता पार्ट कव्हर होणार आहे ते सांगा. ठीक आहे, ओके. तर ही आहे पुस्तकाची इंडेक्स, बघून घ्या. तुम्ही तुमच्या परीक्षेचा सिलेबस बघा, एका बाजूला सिलेबस ठेवा, एका बाजूला ही जी आपली पुस्तक आहे पुस्तकाची पीडीएफ. पुस्तक घेतल्यानंतर तुम्ही पुस्तक वापरणारच आहात, पण सुरुवातीला तुम्ही हे लेक्चर्स चालू ठेवा आणि तुमचा सिलेबस चेक करा, डेफिनेटली तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, ओके. बघा विभाग पहिला आहे मराठी भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र. ठीक आहे, मराठी भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला भाषा अध्ययन व संपादन ऑब्लिक अर्जन, ठीक आहे, भाषेचं अध्ययन किंवा संपादन लँग्वेज लर्निंग बद्दल दिलेलं आहे. आणि सुरुवात असं शॉर्टकट कुठंच नाहीये, लक्षात घ्या. इथं तुम्हाला सुरुवातीला भाषेचा अर्थ दिलाय की मिनिंग ऑफ लँग्वेज, बरोबर. भाषा म्हणजे काय, भाषेच्या व्याख्या. आता तुम्ही पेपर पॅटर्न बदलता बघताय, डेफिनेशन वरती खूप जास्त क्वेश्चन येतात, बरोबर. तर भाषेच्या व्याख्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर भाषेची वैशिष्ट्ये आहेत, भाषेचं स्वरूप आहे. डिफिकल्टी लेवल वाढल्यामुळं डेफिनेशन वरती क्वेश्चन पडतात, वैशिष्ट्यावरती क्वेश्चन असतात, स्वरूपावरती क्वेश्चन असतात. त्याच्यामुळं एखादा सिलेक्टेड भाग करणं हे आता तरी चुकीचं आहे. अशा पद्धतीची पुस्तकं तुम्ही वापरली पाहिजेत. संवाद व भाषा यांचा परस्पर संबंध, ओके. बालक भाषा कशी शिकतं, बालके गर्भातच अध्ययनाला सुरुवात करतात. त्याच्यानंतर भाषा अध्ययन आणि भाषा संपादन, ओके. तर याच्यामध्ये तुम्हाला भाषा अर्जन किंवा भाषा संपादन किंवा भाषा आत्मसात करणे, भाषा प्राप्त करणे कशा पद्धतीने प्राप्त केली जाते. त्याच्यानंतर भाषा संपादनाची वैशिष्ट्ये काय आहेत, भाषा संपादनाची साधनं काय आहेत. म्हणजे क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला ह्या प्रत्येक पॉइंटवरती क्वेश्चन दिसणार आहेत. पाठीमागचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते क्वेश्चन पेपर तुम्ही पुस्तकामधून करणारच आहात, तेव्हा तुम्हाला प्रत्येक घटकाचं जे इम्पॉर्टन्स आहे ना ते इथं समजून जाईल. भाषा अर्जनाचे स्वरूप आहे, परिणामकारक भाषा विकासासाठी आवश्यक क्षमता, भाषा विकासाचं स्वरूप, भाषा बोलायला शिकणं यातील नियमित कार्य. त्याच्यानंतर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट भाषा विकासातील पायऱ्या ऑब्लिक टप्पे, बालपणातील सर्वसाधारण संभाषणातील अडथळे, काय अडथळे येतात बाबा बालपणामध्ये, भाषा विकासावर परिणाम करणारे घटक, फॅक्टर्स अफेक्टिंग लँग्वेज डेव्हलपमेंट, बालकांच्या भाषा विकासाचं स्वरूप कसं असतं, शालापूर्व अवस्थेमधला भाषा विकास. म्हणजे बघा सगळं काही कव्हर केलेलं आहे इथं, सगळं. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा लक्षात केली अरे क्वेश्चन पेपरमध्ये जेवढे क्वेश्चन आहेत त्याच्याशी related each and every point पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं भाषेशी रिलेटेड आणखी काही पॉइंट कव्हर केलेले आहेत सरांनी पुस्तकामध्ये, जसं की शालापूर्व अवस्थेतील भाषा विकासाच्या पायऱ्या, याला I am P करा. अशा पद्धतीचे जे डेव्हलपमेंट स्टेजेस वगैरे असतात ना, स्टेप्स वगैरे, याच्यावरती क्वेश्चन जास्त विचारले जातात, कारण ते लक्षातच ठेवावं लागतं आपल्याला, बरोबर. बोधात्मक व भाषा विकासासाठी उद्दीपनाचे महत्व, त्याच्यानंतर भाषा विकास समृद्ध करण्यासाठी कृती असेल. ओके, तर इथं तुमचा जो पहिला पार्ट आहे तो पहिला पार्ट म्हणा किंवा पहिला भाग म्हणा इथं संपतो. विभाग पहिला मराठी भाषा विकासाचं अध्यापनशास्त्र. आता मला सांगा, मराठी भाषा विकासाचा अध्यापनशास्त्राशी रिलेटेड एवढं डिटेलमध्ये जर तुम्ही शिकाल तर तुम्हाला पेपरमध्ये आउट ऑफ सिलेबस काही दिसेल का? अजिबात दिसणार नाही, लक्षात घ्या. आणि प्लस याच्यावरती आपण एमसीक्यू पण सॉल्व्ह करणार आहोत पुस्तकामधून. त्याच्यानंतर आहे पियाजे, Vygotsky, Skinner, Noam Chomsky, Jim Cummins आदींचे भाषा विकास सिद्धांत. ठीक आहे, ओके, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये तुम्हाला जीन पियाजे, याच्या आधी पण आपण टीईटी साठी हे केलेलं आहे मानसशास्त्रामध्ये. बोधात्मक विकासाची उपपत्ती, पियाजेच्या उपपत्तीचे शैक्षणिक महत्व काय आहे, लेव व्यागोत्स्की असतील, व्यागोत्स्कीचे प्रमुख विचार तुम्हाला इथे दिले आहेत, स्किनर आहेत, नॉम चॉम्स्की आहेत, जिम कमिन्स आहेत. तर हे जिम कमिन्स, नॉम चॉम्स्की हे आपण टीईटी ला केलेलं नसतं, ऍडिशनल तुम्हाला हे इथं पुस्तकामध्ये मिळत आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर भाषा अध्यापनाची तत्वे. ओके, त्याच्यानंतर तिसरा पार्ट याच्यामध्ये आहे भाषा अध्यापनाची तत्वे, अध्यापनाच्या पद्धती, अध्यापनाची सूत्रे, सी तुमची सेट असेल, तुमची टीईटी असेल, सगळीकडे तुम्हाला अध्यापनाची सूत्रे विचारली जातात. याच्यामध्ये भाषा अध्यापनाची किंवा शिकवण्याची तत्वे आहेत, अध्यापन पद्धती वारंवार सगळ्या परीक्षामध्ये तुम्हाला विचारल्या जातात, अध्यापनाच्या विविध पद्धती, अध्यापनाची सूत्रे. याच्यामध्ये नवीन तुम्हाला दिसत आहे मराठी काव्याचं अध्यापन. कविता म्हणजे काय, काव्याची अंग, गद्य पद्य याच्यामधला फरक, काव्य अध्यापनाचा दृष्टिकोन पूर्वीचा आणि आधुनिक याच्यामधला फरक असेल, काव्य अध्यापनाची उद्दिष्ट आहेत, काव्य अध्यापनाचं महत्व आहे, काव्य अध्यापनाच्या पद्धती आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता इथे तुम्हाला बघितले ना, सगळे सब पॉइंट तुमचे कव्हर झालेले आहेत इथं, लक्षात आलं. तर दर्जेदार पुस्तकाची हीच वैशिष्ट्ये असतात, कुठेही शॉर्टकट तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला पुस्तकामध्ये मिळत आहे श्रवणाची व भाषणाची भाषेच्या कार्यामध्ये काय भूमिका आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथंच तुमचा कव्हर होतो संप्रेषणाचे प्रकार. पाचवा आहे भाषा अध्ययनात व्याकरणाची भूमिका काय आहे, role of grammar in language learning. बघा, भाषा अध्ययनामध्ये व्याकरणाची भूमिका. तर भाषेतील व्याकरणाचे अध्ययन अध्यापनातील स्वरूप. ओके, पहिला पॉइंट तुमचा इथं कव्हर होतोय की भाषा अध्ययनामध्ये व्याकरणाची काय भूमिका आहे. तर याच्यामध्ये पहिला तुमचा सब पॉइंट आहे भाषेतील व्याकरणाचे अध्ययन अध्यापनातलं स्वरूप कसं असतं, भाषा अध्यापनात व्याकरणाचं काय महत्व आहे, व्याकरण अध्यापनाचे उद्देश, व्याकरणाचे द्विध स्वरूप असेल, व्याकरण अध्यापनाच्या प्रमुख पद्धती व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, त्याच्यानंतर व्याकरण अध्यापनाच्या आधुनिक पद्धती. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथं बहुभाषिक वर्गात भाषा अध्यापनातील आव्हाने कशी येतात, बरोबर, teaching challenges of teaching language in diverse classroom. आता इथं बघा, इथं तुम्हाला जागतिक स्तरावरील संशोधन हा मुद्दा अभ्यासावा लागतो. बहुभाषिक वर्ग भाषा अध्यापनातील आव्हाने आणि समस्या यांचा विचार करावा लागतो एक शिक्षक म्हणून. शिक्षकांनी मुलांची भाषा का शिकावी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. बहुभाषिक विद्यार्थ्यांच्या मूलभूत भाषिक कौशल्यांचा विकास असेल, बहुभाषिक वर्गाला अध्यापन करताना आवश्यक पूर्वतयारी आहे, बहुभाषिक विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके, वर्गात भाषा समृद्ध वातावरण कसं निर्माण करावं. ओके, मराठीपेक्षा वेगळी मातृभाषा असणाऱ्या मुलांच्या भाषा शिक्षणाची पूर्वतयारी कशी असावी, बहुभाषिक वर्गातील बालकांचं मूल्यमापन. ठीक आहे, ओके, क्लिअर. अशा पद्धतीने इथं तुमचा हा सहावा घटक पूर्ण होतो. सातवा घटक आहे तुमचा पुढे भाषिक अडथळे, त्रुटी आणि अध्ययन अकार्यक्षमता. ओके, भाषिक अडथळे, त्रुटी आणि अध्ययन अकार्यक्षमता याच्यामध्ये तुम्हाला भाषिक अडथळे, भाषिक त्रुटी, भाषा दोष काय आहेत. ठीक आहे, सातव्या घटकामध्ये तुम्हाला इथं आणखी दोन पॉइंट अभ्यासावे लागतात, अध्ययन अकार्यक्षमतेचे प्रकार आणि अध्ययन अकार्यक्षमता स्वरूप आणि विवेचन. ओके, त्याच्यानंतर आहे भाषिक कौशल्य, लँग्वेज स्किल, आठवा घटक तुमचा इथं कव्हर होतो. नववा घटक आहे शैक्षणिक मूल्यमापन, शैक्षणिक मूल्यमापन, मूल्यमापनाचे प्रकार, मूल्यमापन साधनांचे निकष, मूल्यमापनाची साधने, मूल्यमापनाचा नवीन दृष्टिकोन, अध्यापन नियोजन, मूल्यमापन प्रणालीतील नवीन विचार प्रवाह, सातत्यपूर्व सर्वंकष मूल्यमापन. हा सगळा भाग तुमचा नवव्या टॉपिक मध्ये शैक्षणिक मूल्यमापनामध्ये शिकावा लागतो. त्याच्यानंतर दहावा टॉपिक तुमचा इथे येतो अध्ययन अध्यापनाची साधने, पाठ्यपुस्तक व भाषा प्रयोगशाळा. बघा टीईटी पेक्षा थोडासा डिफरंट असा सिलेबस आहे, त्याच्यामुळं प्रॉपर जे मुद्दे आहेत ना ते प्रॉपर मुद्दे आपल्याला इथं कव्हर करणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये अध्ययन अध्यापनाची साधने, पाठ्यपुस्तक व भाषा प्रयोगशाळा याच्यामध्ये आपल्याला दृकश्राव्य साधने, अध्ययन अनुभव शंकू असेल, त्याच्यानंतर भाषा अध्यापनात शैक्षणिक साहित्य वापराचे फायदे किंवा महत्व आहे, भाषा विषयाचे पाठ्यपुस्तक, भाषा प्रयोगशाळा, भाषा प्रयोगशाळेतील साहित्य आणि प्रशिक्षणाचे स्वरूप आहे, त्याच्यानंतर भाषा प्रयोगशाळा ज्या असतात त्याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये अभ्यासावं लागतं. अकरावा टॉपिक आहे तुमचा नैदानिक चाचणी आणि उपचारात्मक अध्यापन. आता नैदानिक कसोट्या, नैदानिक चाचण्या हे आपण टीईटी टेटला पण अभ्यासतो, बरोबर आहे. तर काही पार्ट इथं तुम्हाला सिमिलर दिसेल. त्याच्यामध्ये नैदानिक कसोटीची व्याख्या, नैदानिक कसोटीचं महत्व, नैदानिक आणि प्रावीण्य चाचण्या याच्यामधला डिफरन्स काय आहे, उपचारात्मक अध्यापनाची संकल्पना काय आहे किंवा उपचारात्मक अध्यापनाची प्रमुख तत्वे, नैदानिक आणि उपचारात्मक अध्यापनाच्या पायऱ्या, हे सगळं तुम्हाला इथं काय करावं लागतं, कव्हर करावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, इथं येतो तुमचा विभाग दुसरा. विभाग दुसऱ्यामध्ये बघा तुम्हाला CTET मराठी अध्यापनशास्त्र मागील पन्नास प्रश्नपत्रिका दिलेत. बघा चोवीस ची क्वेश्चन पेपर पण इथं तुम्हाला दिसत आहे. चोवीस, तेवीस, पेपर दोन, पेपर एक, सगळे क्वेश्चन पेपर तुम्हाला इथं दिलेले आहेत. जवळजवळ तुम्हाला इथं पन्नास क्वेश्चन पेपर्स आहेत, बघून घ्या, पन्नास क्वेश्चन पेपर दोन हजार तेरा. त्याच्यानंतर तुम्हाला विभाग तिसरा जो पुस्तकामध्ये दिसतोय ना, तो विभाग तिसरा तुम्हाला इथं CTET आकलनपर उतारे मार्गदर्शन आहे. ठीक आहे, उतारे कसे सोडवाल, बरोबर, आकलनाचा अर्थ आणि व्याख्या आहे. CTET मराठी भाषा आकलनासाठी आवश्यक कौशल्य तुम्हाला दिलेली आहेत. CTET मराठी भाषा परीक्षेमध्ये आकलन विषयक उतारे तुम्ही कसे सोडवाल हे तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. पहिल्यांदा आता विद्यार्थ्यांना कायम कन्फ्युजन असतं की आधी उतारा वाचायचा का आधी क्वेश्चन वाचायचे, बरोबर. प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या कम्फर्टनुसार वाचत असतं, पण इथे तुम्हाला प्रॉपर गाईड केलेलं आहे की आधी काय केलं पाहिजे जेणेकरून तुमचा टाइम तिथं वाचेल. CTET मराठी भाषा आकलन विषयक उतारे सोडवण्यासाठी महत्वपूर्ण बाबी पण इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि इथं विभाग तिसरा जो आहे तो विभाग तिसरा कंप्लीट होतोय. त्याच्यानंतर आहे विभाग चौथा, CTET परीक्षेतील आकलनपर उतारे. आता आधी काय केले, उतारा कसा सोडवायचा ते तुम्हाला मार्गदर्शन केले आणि नंतर तुम्हाला जे उतारे आहेत ना ते उतारे इथं दिलेले आहेत. ठीक आहे, प्रिव्हियस विचारलेले जे उतारे आहेत ना ते इथं तुम्हाला कव्हर केलेलं आहे. सोबतच तुम्हाला इथं मराठी व्याकरणाची काही पुस्तकं पण सांगितलेली आहेत आपल्या पब्लिकेशनची. तर अशा पद्धतीनं हे जे आपलं पुस्तक आहे CTET संपूर्ण मराठी भाषा, नक्कीच तुमच्या येणाऱ्या CTET साठी तुम्हाला मदतीचं ठरेल. book review जो आहे तो तुम्ही व्यवस्थित बघा, तुमचा सिलेबस तुम्ही चेक करा. पुस्तक मागवताना काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर मिळतो, पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता. येणारी CTET परीक्षा जी आहे या CTET साठी जर तुम्हाला काही मोफत लेक्चर्स इथं हवे असतील तर तसंही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.